नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. शेतकऱ्यांच्या सर्व शेतीला पाणी पोहोचलाच पाहिजे, Nana Patole यांनी दिल्या सिंचन अधिकाऱ्यांना तंबी. गेल्या 40 वर्षानंतर गोसेखुर्द प्रकल्पाचे पाणी शेतात पोहोचून आता शेतं हिरवीगार होतील अशी अपेक्षा गोसेखुर्द प्रकल्प अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना दिल्या. मात्र रब्बी हंगामासाठी सोडलेल्या पहिल्याच फेरीत शेतकऱ्यांच्या शेतात पाणी पोहोचलेच नसल्याने शेतकऱ्यांचा अपेक्षाभंग तर झालाच, सिंचन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षित धोरणामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक भुर्दंड सुद्धा बसल्याने शेतकरी आता संतापले आहेत. आपली कैफियत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार Nana Patole यांच्यापुढे मांडली आणि प्रत्यक्षात कालव्यावर फिरून स्थिती बघितल्यावर Nana Patole संतापले आणि माझ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाणी पोहोचलेच पाहिजे असे सांगून अधिकाऱ्यांनाच तंबी दिली. गोसेखुर्द प्रकल्पाच्या नेरला उपसा सिंचन अंतर्गत लाखनी व लाखांदूर तालुक्यात उन्हाळी धान पिकासाठी पाणी सोडण्यात आले. मात्र अनेक कालव्यांमध्ये लिकेजची समस्या निर्माण झाल्याने शेतकऱ्यांच्या शेतात पाणी पोहोचलेच नाही. सिंचन विभागाच्या अधिकाऱ्यांनी लाभ क्षेत्रातील गावांमध्ये शेतकऱ्यांच्या बैठका घेऊन पाणी पुरवठा करण्याचे आश्वासन दिले. त्यानुसार शेतकऱ्यांनी धानाची रोपे लावण्याची व्यवस्था केली. मात्र प्रत्यक्षात शेतात पाणी पोहोचलेच नसल्याने शेतकऱ्यांचा अपेक्षाभंग झाला. या संदर्भात क्षेत्राचे आमदार Nana Patole यांनी लाखनी तालुक्यातील झरप येथे भेट देऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. शेतकऱ्यांनी आपली कैफियत Nana Patole यांच्या पुढे मांडताना नेरला उपसा सिंचन विभागाच्या अधिकाऱ्यांनी टोलवाटोलवीची उत्तर देण्याचा प्रयत्न केला. मात्र शेतकऱ्यांनी आपली संतप्त भावना व्यक्त करताना समस्या सोडवून पाणी देण्याची मागणी केली. यावेळी Nana Patole यांनी झरप ते खराशीपर्यंत प्रत्यक्ष कालव्याची पाहणी केली असता अनेक त्रुट्या दिसून आल्याने आमदार Nana Patole अधिकाऱ्यांवर संतापले. 2 दिवसात समस्येवर तोडगा काढून शेवटच्या शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचले पाहिजे यासाठी प्रयत्न करा अशी तंबी दिली. यावेळी नेरला उपसा सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता अंकुर कापसे, डावा कालव्याचे कार्यकारी अभियंता सुहास मोरे यांच्यासह विभागाचे अभियंता तसेच लाखनी पंचायत समिती सदस्य योगिता झलके, स्वप्नील खंडे, पंकज घाटबांधे, धर्मेंद्र बोरकर, रामभाऊ थेर, अतुल नंदागवळी, शाहीन पठाण, मोहित झलके यांच्यासह अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. लाखांदूर तालुक्यातील सोनेगाव, पेंढरी व परिसरात नेरला उपसा सिंचन विभागाच्या चुकीच्या नियोजनामुळे पाणी पोहोचत नसल्याने शेतकरी संतापले आहेत. कार्यकारी अभियंता कापसे यांनी भेट देऊन शेतकऱ्यांशी चर्चा केली व लवकरच समस्याचे निराकरण करू असे आश्वासन दिले.
एरिया इथे आपली कोणतीही यंत्रणा नाही आहे.
अरे मला तर मुश्किलच वाटते ते प्रत्येक ठिकाणी जाऊन बघायचं म्हणजे त्याला तर 2-3 तास लागतील अजून.
बरोबर आहे ना, हे पण तुमचं पाणी जर भेटलं असतं त्याला हे करण्याची गरज नव्हती ना.
आणि इथे पाणी पूर्ण थोप धरल्या जाते, त्याच्यामुळे इथे नाही, इथे राहते पाणी पावसाळ्यात.
पाणी कुठून येईल? पाणी नाही. तरी पाणी येऊ शकत नाही इथे पाईपातून.
हा इथे पाणी थांबते, त्याच्यामुळे इथनं पूर्ण एक ड्रेनेज दिलेला आहे कॅप्स कॅनलमध्ये.
पाईप ऐसा लागतो. माझ्या व्हॉट्सअपला टाकून द्या. 4 इंच्या पाईपामध्ये पाणी जाणार आहे.
कुठं दिलं त्यांनी?
हा, इथे दिलेलं आहे, त्यांनी झाकून ठेवलेलं आहे.
हा, तो पाईप ना दिसतो तो.
आता सध्याच्या तिकडे उतरवलेलं.
4 इंच वापरायचे त्यांनी शेतकऱ्यांनी.
हो, शेतकऱ्यांनी केलं
मग आता हे पाणी तर थोपेल आणि या शेतात जाईल हे आपण.
नाही, त्यांचं पाणी थांबतं म्हणूनच त्यांनी कालव्यामध्ये
हो हो हो, मंगळवारी येईन, मंगळवारी.
अरे मग आपण नाही का केलं प्रोविजन?
सोडलेलं आहे.
मला ते मग तुम्हाला प्रश्न विचारायचा, आपण नाही का नाही केलं? हे जे नुकसान होणार आहे ते आपल्या लक्षात होतच ना, ते पाणी थोपेल इथं तर आपल्या डिझाईनमध्ये यायला पाहिजे ना.
ऍक्च्युली सर, हा जो आहे ना, पाणी वरचा थोपत होता इकडे,
अरे मेरा तुझं सगळं समजलं भांडारकर, तिकडे पाणी जायला जागा नाही ना, तर ते पाणी इकडे घुसेल ना याच्या गाव शेतात.
तिकडच्या कास्तकारांनी ब्लॉकेज केलं, त्याच्यामुळे इथं थांबलं.
अरे मग काही असो ना, मग आपल्याला प्रोविजन तर करायचं आहे ना. तो शेतकरी काय करेल, आपलं नुकसान करेल, त्याला मोबदला देणार आपण. पहिले कॅनल नव्हतं तुमचं, ते पाणी जात होतं ना बरोबर. आपणच प्रोविजन करून द्यायचं असते. हे आपल्या याच्यात नसेल तरी पण त्याचे पुढचे काय परिणाम होतील त्याला आपल्याला हे आहेच ना आपल्या याच्यामध्ये. जसं मगाशी सांगितलं, एक पाईपनं पाणी कमी जास्त आहे, ते दुसरं जिल्हा परिषदचं आहे, ते आपलं प्रोविजन आहे, आपल्याला करावं लागते. हे सोपं आहे. आता तुम्ही शेतकऱ्याच्या डोक्यावर खापर फोडायला निघालात. ते आपलं काम होतं की आपण हे तर पाणी साचणार आहे, हे तर दिसतं ना, कोणाला दिसतं, अनपढ माणसाला दिसतं हे साईड. आणि असं येऊन आपण शेतकऱ्याच्या डोक्यावर खापर फोडाल तर अंगावर येईल ना आपल्या सगळं. दिसतं ना स्पॉट तसाच आहे ना.
साहेब, हा वावर बुडते.
FIR ची धमकी देतात साहेब, हे FIR ची धमकी देतात शेतकऱ्याला.
साहेब, हा वावर बुडते, पाणी नाही निघ, तर मग हा पाईप टाकला.
तर बुडेलच ना, तर बुडेल ना.
अरे मग हे धमकी कोण देतात FIR ची?
ने आम्हाला धमकी देतात
हा.
नाही नाही, त्याचा नाही, तुमचा दोष नाही त्याच्यात, दोष यांच्यात आहे. हे तर पाणी आपोआप साचत असेल ना.
ना. आता रोवणं झालं, आमचे पोरं आहेत, पाणी नाही मिळून राहिला.
नहर चालू केलं तर यांचं म्हणणं जे आहे की आमच्या घराशी कुणारीला पाणीच येत नाही, ते आपोआप पाणी तिकडे घुसेल पायपानं, मग कुठं लिकेज आहे ते कळेल.
बरोबर,
आता इकडे पाणी चालू नाही म्हणते, ते पाणी नाही तर बिमारी इथंच आहे.
ते कळेल. बरोबर.
आता एक, आता तुम्हाला दोन, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, मला एकदमच जास्त टेलवर असेल पण असं आमच्या या भागातलं ही जी आहे भौगोलिक परिस्थिती अशी काही पहाडी भाग नाही आहे, हा जवळपास प्लेन आहे, सगळ्या भागात पाणी जाऊ शकतं, कुठेही जागा सुटली नाही पाहिजे याची काळजी करा, ते आम्हाला पाहिजे. तुम्ही गावकऱ्यांनी आता हे 2-3 दिवसात तुम्हाला सगळं कळेल आता की कुठल्या कुठल्या भागाला पाणी जायचं आहे आणि कुठल्या कुठल्या भागाला पाईपलाईन सोडली. हे सगळ्या तुमच्या कमिटीचे जे अध्यक्ष वगैरे राहतात नाही पाणी वापर सगळ्या, त्यांनी मला एक ह्या भागात आमच्या जो पाईपलाईन नाही आलेली आहे तेवढं मला प्रत्येक गावातलं एक पत्र मला पाहिजे. म्हणजे मग कारण आता आम्ही हे करून घेऊ, आपल्याला सगळ्यांच्या शेतामध्ये पाणी गेलं पाहिजे अशी भूमिका आपली आहे, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
तर त्याच्यामुळे कुठलीही जागा सुटली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि आता हे 2 दिवसात याचं हे होऊन जाते, याचं काम चालू आहे. आता हे जसं इथं त्यांनी इथं हे वाढवायचं आहे, त्याला 2.5 फूट याला वाढवायचं आहे, तर तो तिकडून तयार करूनच आणतोय आणि तिथं पॅक करून देणार तो, तेवढं एवढं ते त्याचं काम चालू आहे असं सांगतोय. तर हे त्याचं 2 दिवसात होऊन जाईल. कलेक्टरकडच्या मिटिंगच्या पहिले हे सगळं झालं पाहिजे. मग आपल्याला सगळं कळेल, तेव्हा हे आपल्याला धुता येतील बरोबर. आणि आता आपण पाणी द्यायचं, आता पाणी बंद नाही ठेवायचं. आणि तुम्ही म्हणालात की आम्ही चिखलात काम करू शकतो, तेवढं काम करून द्यायचं. म्हणजे ह्या एक वाद जो आहे लोकांमध्ये असंतोष, तो संपला पाहिजे,
हो सर, तेवढं एखादी एरिया सुटून जाईल सर, पण बाकी होऊन जातील.
तो संपला पाहिजे.
मी आपल्याला फोन करीन, यांनी नाही का काम पणा केला सर.
नाही नाही, आता तर मी हा लक्ष ठेवून सगळे चेकअप झालं पाहिजे. आता बोंबाबोंब नको. सोमवारी मला तिकडे पॉझिटिव्ह नाही, अध्यक्षांना निरोप द्या आपण सगळ्यांना.
मी देईन आपल्याला फोनवरून निरोप.
अच्छा, चालेल.
ठीक आहे.